City News, वसा जनसेवेचा.
राजर्षी शाहू मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची बारावी वार्षिक सर्वसाधारण सभा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तालुक्यातील वरवंड येथे उत्साहात पार पडले. यावेळी संदीप शेळके यांच्या कन्या गार्गीने भाषण देऊन अनेकांना अवाक केले. प्रारंभी राजर्षी शाहू परिवाराचे आधारवड भाऊसाहेब शेळके, संस्थापक अध्यक्ष संदीपदादा शेळके, संस्थाध्यक्षा मालतीताई शेळके, संचालक मंडळातील सदस्य, ठेवीदार, खातेदार, सभासद यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. सभेसमोर आलेल्या ठरावांवर चर्चा करून सर्वानुमते मंजूर करण्यात आले. चालू आर्थिक वर्षात उत्कृष्ट व्यवसाय आणि कामकाज करणाऱ्या विभागाची निवड करण्यात आली. तसेच उत्कृष्ट व्यवस्थापकांना सन्मानित करण्यात आले. अध्यक्षस्थानावरून बोलताना संदीपदादा शेळके यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. भविष्यातील ध्येय धोरणे व नियोजन याबाबत भूमिका मांडली. संस्थाध्यक्ष मालतीताई शेळके यांनी संस्थेच्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी राजर्षी शाहू मल्टीस्टेटचे उपाध्यक्ष विजय महाजन, संचालक राम लोखंडे, दीपक गायकवाड, श्याम सावळे, पृथ्वीराज राजपूत, संचालिका छायाताई शेळके, सुनंदाताई सोळंकी, माजी सरपंच सारंगधर सावळे, पांडुनाना बर्डे, मुरलीधर जेवघाले, बाळाभाऊ देशमुख, सुनील सोळंकी, सुधाकर काळे, सुधाकर सावळे, जिल्हा बँकेचे व्यवस्थापक दिलीप खरात आदींची उपस्थिती होते. संचालन विभागीय व्यवस्थापक गोविंद येवले यांनी केले, तर आभार सरव्यवस्थापक दिलीप चव्हाण यांनी मानले. राजर्षी शाहू मल्टीस्टेटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संदीपदादा शेळके यांची कन्या गार्गीने सर्वांचे लक्ष वेधले. दहा वर्षांच्या गार्गीचे स्टेज डेअरिंग कौतुकाचा विषय ठरला. तसंच संस्थेचा प्रत्येक कार्यक्रमात तिचा सहभाग असतो. हसत खेळत सर्वांशी मनमोकळेपणाने संवाद साधते, मस्त फोटो सेशन करते. मात्र यावेळी तिने हाती माईक घेऊन सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. गार्गीच्या भाषणास उपस्थितांनी दाद दिली. कार्यक्रमात सत्कार झालेल्या सर्वांचे अभिनंदन करण्यास ती विसरली नाही, हे विशेष. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.